नमस्कार मित्रांनो, माझ्या फर्स्ट ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आत्ता मी कॉलेजला आलतो, पण एक लेक्चर ऑफ झाला, एक लेक्चर बसलो, एक लेक्चर ऑफ झाला, म्हणून बोललो आता बसला बसला काय करू. सो मग आलो जरा इकडे KDMC garden ला.
रे
शुभमंगलम.
शुभमंगलम करतोय हा का, मग तेच असं जरा आलतो.
ओंकारचं लग्न आहे ना, ओंकारची गर्लफ्रेंड भेटली ना ओंकारला म्हणून.
नाही भाई, आपली कोण गर्लफ्रेंड बिलफ्रेंड नाही.
सिंगल काय तीन बिगाडा काम बिगाडा.
हा सिंगलच भाई, आपण सिंगल.
सिंगल मग मिंगल, सिंगल मग मिंगल.
या असा काहीतरी तिकडे इकडे व्ह्यू आहे. आलतो तेव्हा ऊन नव्हतं, आता जस्ट जेव्हा ब्लॉगिंग करायला घेतली मात्र तेव्हाच वे ऊन आला. मग तेच आता बघू आता
असा काढ व्हिडिओ.
या असा काहीतरी व्ह्यू आहे.
तुला बोलतोय अद्वैत.
काढू
पुढं आम्ही जाऊ तिकडंच, पायऱ्यांच्या इकडंच जाऊ. चल जायचं का तिकडंच?
चला.
चला मग आम्ही तिकडेच जातो.
इकडचं विजिट करतो तुम्हाला.
विजिट करतो विजिट.
ए बॅग कुणाची सक्षम तुझे? हा
आणि एक बॅगा
हा गरम झालं बॅगा, बॅगा जाम गरम झालं.
बॅगा खूप गरम झाल्यात आणि आणि त्यात ऊन आणि गरमी अजून खूप झाली.
येतो आता आम्ही चालून चालून तर शिड्यांपाशी जाणार आहे आम्ही. त्या शिड्यांपाशी तिकडेच चाललो आम्ही आता. मग आता जाऊ मग जरा, आता तिकडेच चाललो आम्ही.
तुम्हाला दाखवतो पायऱ्या कशा चढायचा पहिला ब्लॉक मध्ये.
पायऱ्या सर्व तुम्हाला सर्व व्ह्यू दाखवतो तुम्हाला इकडचा, असं नीट सर्व दाखवतो. इकडं म्हणजे इकडं तर अजून भारी वाटते.
हम्म दोन हजार बावीस चालले अजून पण.
इकडे दोन हजार बावीस चालला, चोवीस आणि दोन हजार बावीसचे लोक काढतात.
हे आम्हाला पटलं नाही.
दोन वर्ष देश मागे आहे,
हे नाही पटलं.
KDMC वाल्यांना लवकर रिपेअर करा. तुम्हाला
हा
कारण दोन वर्ष देश मागे चाललाय.
आमची
और तुम हमारे आइटम का नाम मत
हा
देश नाही रे, देश नाही.
लो, हमको rail घर पे भी दिखाने का है.
KDMC ground, KDMC ground देश नाही.
हा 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 चालेल चालेल, मस्त व्ह्यू आहे.
वो कट करा त्याचे बोलत का
इकडे बघा,
आता तिकडे जाऊ लागून, तिकडे जाऊ आम्ही.
काय
तुम्हाला आम्ही चॅलेंज देतो. आमची टीम इलेव्हन घेऊन या. आमची टीम इलेव्हन इथं फुटबॉल किंवा क्रिकेट मॅच खेळू. अद्वैत असं चॅलेंज देतो तुम्हाला.
हा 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 बघू.
कॅप्टन आमचा अद्वैत असणार, एवढं पक्का.
तसं पण आम्ही फालतू खेळतो, जिंकलो तर जिंकलो, नाही जिंकलो तर नाही जिंकलो.
आम्ही एक दिवशी या बिल्डिंगला व्हिजिट करणार.
दुसऱ्या दुसऱ्या ब्लॉग मध्ये तुम्हाला या या काय या भूतिया बिल्डिंगची तुम्हाला हे भेटणार, काय म्हणतात,
आम्ही दानिदान बनवून जाणार
व्ह्यू भेटणार का?
हा
मग.
व्ह्यू भेटणार,
येऊ नाही पार्ट टू नक्की.
पार्ट टू भेटणार आहे इथे. मित्रांनो बाई बंगिंग ना मारत, एक लेक्चर ऑफ होता म्हणून इकडं आलो.
बंक नाही मारला मित्रांनो, लेक्चर ऑफ आहे म्हणून आलं.
हा आमचा कॉलेजचा सीन पण झालाय काहीतरी, पण तो सांगू ना शकत तुम्हाला.
खरं बंक नाही म्हणत मित्रांनो. हा हो दादा,
याचं नाव सक्षम राजेश मोहिते, त्याचं नाव अद्वैत मोहिते. दोघे मोहिते मोहिते फॅमिलीचे वाटतं.
Not is म्हणजे एका फॅमिलीचे नाहीत, पण आम्ही brothers आहेत आम्ही.
फॅमिली फॅमिली Mohite brothers, Mohite brothers.
हा मोहिते Brothers, आपण माने खानदानचं आहे.
<laughs> मित्रांनो ह्याचे ह्याचं खानदान कोण माहितीये? आमच्या आमच्या दहावी क्लासमध्ये माने मॅडम होत्या, ते ह्याच्या
हा
वहिनी
पर्सनल पर्सनल आई सारख्या होत्या, म्हणून त्याला दहावी मध्ये एवढे पर्सेंट पडले, एवढे पर्सेंट चांगले पडले,
हो हो
सांगू शकत नाही कारण आम्हाला कमी आहे.
रेकॉर्ड ब्रेकिंग.
ते बी साताऱ्याचे, मी बी साताऱ्याचे, दोघं सातार सातार.
मग
बघायला गेले तर घरातल्या टीचर होत्या, पण तो सांगायचा नाही आम्हाला.
मग
तुला तू होता का?
अशा प्रकारे
मी यांच्या शाळेत नव्हतो, बट याची स्टोरी नाही.
अशा प्रकारे आम्ही इथं आलोय. दाखव ओंकार काय कसं आहे
इकडं आलो आता आम्ही. हे बघा पायऱ्या.
आम्ही मगाशी तिथे होतो ते पण.
आता आम्ही जर तिकडं होतो, आम्ही तेवढा फिरून इकडं आलोय.
तुमच्यासाठी.
तिकडं होतो आम्ही, तेवढा फिरून आता आम्ही इकडं आलोय. आत असा काय व्ह्यू आहे इकडचा. इकडे झाडं बुडं जातो मी.
हे बघा, अशा प्रकारे इथं लाईटी बिटी पण लावल्यात. पहिले लाईटी नव्हत्या.
हा, पहिलं नव्हतं.
आता मी बोललो जरा चांगलं होते गार्डन म्हणून मी पैसा लावला.
हो तुमसे दिल.
इथे लावले, त्या साईडने omkarने लावल्यात.
हा
दाखव लाईट दाखव, तू लावलेला.
तो टावर मीच उभा केला
हा, ही मी लावले ना.
हा, ही तू लावले, हिने मी लावले.
हा, आणि याने लावले आणि याने इकडे झेंडे उपटले.
आणि अद्वैतने काय अशा प्रकारे वरतून दाखव ग्राउंडचं आहे. आम्ही सक्सेसफुल अर्धा राऊंड तर झालेला आहे.
अर्धा कुठं होता आम्ही, एकदम त्या साईडला होतो तिकडं तिकडं हा, इकडंच होतो आम्ही.
ती बिल्डिंग दिसते मित्रांनो तिकडं त्याच्या.
इकडून आम्ही एवढा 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 कोलेगावचा ह्यो ह्याचा आहे, लोढाचा आहे आणि ह्यो कल्याणचा आहे.
ही पण आम्ही कुठं राहतो ते दाखव. ती आपली वाली बिल्डिंग.
हा, आम्ही तिकडे राहतो. तुम्हाला दाखवतो आम्हा बिल्डिंग.
दिसते.
हा दिसते ना.
बघा, या बिल्डिंगचा आम्ही त्या अलीकडे राहतो आणि कॉलेज एवढा लांब घेतलंय.
आईला हाजी हे छोटेसे जंगल है.
माझी दाखव आउटफिट दाखव जरा, असंच पकड.
पेट दाखव रे, आउटफिट दाखव.
हे अशी काहीतरी ब्लॅक पॅन्ट आणि रेड ब्राऊन कलरचा शर्ट घातलाय. आणि आज केस वर ठेवले, दररोज खाली ठेवतो पण आज वर ठेवले. चला जाऊ आता. तर भाई काय ऊन आलं बघ. हा,
अरे दुसऱ्यांचं काम बिघाडा. हा आपलं नाही, आपलं आपलं बेस्ट होतं.
आपला नाही.
टीचर लोग तो हम लोग से बहुत इम्प्रेस होते.
हा
हो, sixty sixty two sixty three sixty four sequence मध्ये.
हा, तिघां तिघांचा एकसाथच
ठीक है, sixty
<laughs>
number आहे.
two sixty
पहिला माझा, दुसरा ह्याचा आणि
हा
three sixty four
तिसरा त्याचा.
Sixty four.
हा, ही अशी एवढं पायरी आहेत. तिकडे होता, आता आता आलो इकडं. हा कोण आहे मला ना माहिती.
<laughs> मला नाही
अरे भाई रायडर, समोरून रायडर आहे बघा, पलावतो तो गाडी.
काय धूम चाले.
हा गाशी
पडणार.
बादशाह.
जेव्हा पडणार ना तेव्हा सर्व मजा निघणार त्याची.
आणि आम्ही उचलाय जाऊ टायटल घेऊ.
हा आमचा आमचा मेन प्लेस जिथे आम्ही बर्थडे सेलिब्रेट करतो
बड्डे बिड्डे
अरे ह्याला ह्याला
फ्रेंडचे.
सेलिब्रेट आम्ही इकडेच करतो.
बोलतोय ना,
बड्डे बिड्डे आम्ही इकडेच सेलिब्रेट करतो. आता तिकडंच चाललोय जरा.
तर तिकडे थोडे झाड जास्त आहेत व सावली पण चांगली आहे, पण सापाचे टेन्शन पण आहे.
इकडे जरा सावली आहे, सावली पण आहे इकडे.
ते फोटो काढा पण. अरे ओंकार बोका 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 दाखव.
आ यो बघा, यो भाई डॉन आहे इकडचा, ह्याचा एरिया आहे का यो.
बादशाह
यो खतरनाक आहे, याला सलाम द्यावा लागते भाई, सलाम हा का.
बोलतो
इकडं आदवे साहिल इकडे इकडे आम्ही बर्थडे सेलिब्रेट असेल ना कोणाचा तर आम्ही इकडेच करतो.
बर्थडे सेलिब्रेट केला.
की इकडे अशी प्लेस कोणाच्या आदत ना मधात यो बंद असतो कधी पण गेट, म्हणून इकडं कोण काय बोलायला बिलायला काय नाही. आणि इकडं सावली बिवली पण आहे ना, म्हणून इकडेच जरा बरं वाटतं.
बघा
हा बघा त्याचा हा फोटो इकडंच काढलाय, तो इकडंच काढलाय,
इथला फोटो इथंच काढलेला. बर्थडे होता ऍक्च्युली त्याचा.
त्याचा होता.
आता कसं असतं, त्याच्या बर्थडेला मी स्टोरी टाकणार, पण नाही, याने हा फोटो मी केक दिलेला तो त्या माझ्या बर्थडेला टाकताना बोलतो हॅपी बर्थडे.
हा हा हा.
म्हणजे बघा कशी महान व्यक्ती असतात.
तू पण चढताना तुला पण अं, माझ्याकडे
आता आता झाला इकडचा आता ब्लॉग ब्लॉग बनवून. तर आलतो एक लेक्चर, आता दुसऱ्या लेक्चरला जायचं हे करायला. तर आता चाललो आम्ही. हे बघा, हे दोघं आता इकडूनच जातो आम्ही. तो गेट जिकडून आलतो तो गेटमध्ये जायला आता कोण आता एवढा फिरून जाणार, म्हणून इकडून जायला.
तू पण ये पटकन.
हे दोघं तर झाले, आता मी त्याला कॅमेरा देतो, थांबा.
राहिलेला हा येतोय वाटतं.
<laughs> ओके, ओक्याचे टंग वाजतात ना.
उचललो.
रोडला असा काय मग
ही आमच्या कॉलेज म्हणजे कॉलेजची शाळा ना रे, कॉलेजची शाळा. आता तिकडंच चाललो. एक लेक्चर बाकी होतं ना, मी बोललो मग तोच आता लेक्चर एक अटेंड करतो. मग त्यानंतर मग तो लेक्चर अटेंड केल्यानंतर रिसेस होईल. मग ते रिसेस झाल्याच्या नंतरला मग अं, येईल, मग घरी जायला मग निघेल. मग तेव्हा छोटा पार्ट मी दाखवेन तुम्हाला म्हणजे निघण्याचा. मग त्यानंतर मग एंड करतो त्या ब्लॉगचा. आता सध्याला मग आता जाऊ मग कॉलेजला. मग आता आलो, आता फायनली आलो आता. हे बघा आता मग तुम्हाला दिसेल आता.
आता कट कर. बर्गर किंग.
यो आला आता आमचं हे Burger king.
आमच्या कॉलेजसमोर खायचं पण आहे.
हा कधी गेलो पण नाही आम्ही. हा का इकडं कधी गेलो पण नाही.
जे के मध्ये गेलं.
हा जे के मध्ये गेलो. आता एंट्री मारतोय मी, आता कॉलेज पाशी एंट्री मारायला जातोय.
इथे काहीतरी सीन चालू
आता आतमध्ये तर ब्लॉग ना बनवू शकत, तर मग आता मग इकडंच बंद करेन मी.
सीन चालू आहे इकडं.
यो सीन चालू तुम्हाला बोललो ना, काहीतरी आमच्या कॉलेजचं चालू आहे.
हा बघा गेट बघा.
यो आमच्या कॉलेजचा गेट, यो आमची पेंढारकर कॉलेज, यो वॉचमॅन आमचा.
हे बघ, असं करायचं असतं. हे असं करायचं असतं.
मग चला मग आता बंद करतो. तर मित्रांनो आता जस्ट आलो एक लेक्चर अटेंड करून, मग आता घरी जायची वाट बघतोय. मग आलो आता बस स्टॉपला. यो आमचा समोरचा बस स्टॉप आहे. मग चला मित्रांनो, मग आजच्यासाठी एवढंच, मग बंद करतो.